कनेक्ट नाही. वास्तविक पाहता टॉयलेटची लाईन, शौचालयाची लाईन ही ड्रेनेज लाईनलाच कनेक्ट पाहिजे अथवा ह्या पाणीला प्रक्रिया केली पाहिजे, असं आमची मागणी आहे.
इथे घ्या सचिनजी, अ, इथले जे अधिकारी वगैरे आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की अ, हे फक्त इथं टॉयलेट नाही, इथं फक्त आंघोळीची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेट आमचं तिथं लांब आहे.
काढा की त्यांच्या समोर, ते पण रेकॉर्डिंग मध्ये उद्या.
येऊ दे, येऊ दे. तर आपण बघितलं असेल कशा प्रकारे इथं जे ही, अ, ही जी पाईपलाईन होती मलमूत्राची जी खाली सोडण्यात आलेली होती, ते आपण बातमी करत असताना इथले जे ठेकेदार वगैरे आहेत, जे इथले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांनी येऊन ते मान्य केलेलं आहे News Network three sixty Marathi समोर, अ, चॅनल समोर, आणि त्यांनी, अ, त्वरित ते काढून घेण्याचे आदेश सुद्धा दिले, देण्यात आलेले आहे. आपण माझ्या, माझ्या पाठीमागे बघू शकता, वर्कर्स इथं आता ते काढून घेण्याचं काम करत आहेत. या इथं सचिनजी, प्रश्न मार्गी लागलेला आहे. अ, आपल्या, अ, आपण बातमी करताना शेंडे साहेबांनी सुद्धा आपल्याला तिथं, अ, खूप सहकार्य केलं, त्यांनी आदेश दिले व ते मार्गी लावलेले आहे.
मी प्रथमतः न्यूज चॅनल थ्री सिक्स्टीचे आभार मानतो की तुम्ही त्वरित दखल घेतली याची, आणि शेंडे साहेबांनी पण अ, त्वरित सहकार्य केलं. ते म्हणतात की बाबा हे अ, आंघोळीचं पाणी जातं इथून, पण माझं स्पष्ट मत आहे की टॉयलेट जर इथं कनेक्ट आहे, एक तर तुम्ही टॉयलेट काढा, एक तर पाईप, ते पाईप काढत काढत आहे आता आपल्या समोर, तुम्ही बघू शकता. आणि चॅनलचे आभार मानतो मी.
तर नक्कीच प्रश्न आहे मार्गी लागलेला आहे, अ, काम त्वरित इथं सुरू झालेलं आहे. अशाच प्रकारे, अ, पर्यावरण जी इथं मुळा मुठा नदी आहे, जी, अ, पहिलेच एवढी दूषित आहे, अ, जो असं, अ, बघायला भेटत आहे की ते शेवटचा श्वास घेत आहे, त्याला कुठेतरी आपण वाचवण्याचा आज हातभार लावलेला आहे. News network three sixty मराठीसाठी मी जोएब शेख, pune.